ठाणे महानगरपालिकेचे कार्यसम्राट माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक नऊ डमधील खारेगाव येथील विविध समाज उपयोगी विविध ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे खारेगाव मधील पंचरत्न सिद्धेश्वर सोसायटी येथे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय तर आनंद विहार संकुल येथे शेडच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलं आहे संकेत सोसायटी येथे सिमेंट कॉन्क्रीटीकरणाच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे याप्रसंगी शिवसेना उपनेते दशरथ पाटील माजी नगरसेवक गणेश कांबळे माजी नगरसेवक दिनेश कांबळे कळवा उपशहर प्रमुख राकेश पाटील युवा नेते जय पाटील उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील कारेगावचे प्रमुख राधे वराडकर शाखा प्रमुख रोहन शिंदे सिकंदर केनी पूनम पाटील प्रशांत पाटील कुणाल म्हात्रे बाळकृष्ण म्हात्रे राकेश पाटील महेंद्र पाटील गणेश परब कळवा मुंब्रा विधानसभा सहसंघटक रचना पाटील शाखा संघटक निर्मला कदम उपशाखा संघटक स्मिता आयरे उपशाखा संघटक प्रियांका भरम रेश्मा दळवी सिद्धेश्वर सोसायटीतील रहिवासी संकेत सोसायटीमधील रहिवासी आनंद संकुल संकुलेतील मधुकर पालव सुभाष दवणे देवीदास म्हात्रे मधुकर गव्हाणे संज कासार अशोक सुर्वे गंगाधर विलास नानकिले अशोक शेळके सुहास काळे व महिला वर्ग येथे उपस्थित होते तसेच आनंद विहार सोसायटीतील गणपती मंदिरामध्ये स्थानिक नागरिक व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नगरसेवक उमेश पाटील यांच्या वाढदिवशी महाआरती करण्यात आली आणि उमेश पाटील यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना या ठिकाणी गणरायाकडे करण्यात आली संजय कसार यांच्या शुभा हस्ते आम्ही माझी नगरसेवक यांना श्री मात्रे साहेब ज्येष्ठ नागरिक यांच्या शुभा हस्ते आम्ही त्यांचा सन्मान करतोय त्यांचा स्वीकार करायचा यांच्या शुभ हस्ते रविशेख पाटील यांचा आम्ही सन्मान करतोय आजचा एक सुंदर असा दिवस आहे एक सोनेरी दिवस म्हटला जाईल त्याचप्रमाणे श्री वराटकर हे शाखा प्रमुख आहेत आणि त्यांचाही या ठिकाणी सन्मान श्री संजय कसार यांच्या शुभ होतो होतोय पूजा करत आहे पहिला नारायणपूर दक्षो म्हणून गणरायांचं दर्शन घेऊन तिथं प्रार्थना Thank you a आज म्हणजे उमेशी पाटील त्यांनी सर्वस्व आपल्या समाजसेवेला वेचलेलं आहे पण दुर्दैवाने त्यांचे या शस्त्रक्रिया झाल्यामुळे ते येऊ शकले नाही त्यांना दीर्घायुष्य निश्चित लाभेल लोकांचं प्रेम असे नातं आहे परंतु त्यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त आज सर्वत्र मोठ्या प्रमाणात कार्यक्रम हाती घेतलेले आहेत आणि त्यामाग त्यांची प्रेरणा शक्ती आणि एकनाथ शिंदेंचा आशीर्वाद ही देखील त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून आजच्या ह्या दिनी हा बसतो मी त्यांच्या या वाढदिवसानिमित्त जनतेलाही शुभेच्छा देतो की अशा एक प्रकारचाही आता पुन्हा या इथे येणं आवश्यक आहे लोकांनी देखील त्याचा बोध घ्यावा